गुरुवारी संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी सीआयडी कडून जवळजवळ दीड हजार पानांचं आरोपपत्र दाखल करण्यात आलंय. आरोपपत्र दाखल झाल्यानंतर दुसऱ्याच दिवशी म्हणजे शुक्रवारी देशमुख कुटुंबियांनी तुरुंग प्रशासनावर गंभीर असे आरोप केलेत. खंडणी आणि हत्या प्रकरणातील आरोपींना जेलमध्ये व्हीआयपी ट्रीटमेंट मिळत असल्याची तक्रार करत देशमुख कुटुंबियांनी गंभीर आरोप केलेत. जेलमधील कर्मचारी हे आरोपींना आणि विशेषतः वाल्मिक कराडला मदत करत नियमबाह्य सुविधा पोहोचवत असल्याचं आता बोललं जात आहे. पण खरंच कराडला व्हीआयपी ट्रीटमेंट मिळतीये का? कोणकोणत्या नियमबाह्य सवलती आणि सुविधा त्याला दिल्या जात आहेत आणि या सगळ्या प्रकरणी नेमके काय आरोप होत आहेत पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी वाल्मिक कराड सोबत सात आरोपी सध्या जेलची हवा खात आहेत, पण जेलमध्ये सुद्धा त्यांना व्हीआयपी ट्रीटमेंट मिळत असल्याचं आता बोललं जात आहे. कर्मचारी त्यांना विविध नियमबाह्य सुविधा पुरवत असल्याचं आता समोर आलंय. या सर्व प्रकरणात देशमुख कुटुंबीय हे माहितीच्या अधिकारांतर्गत कराडचं तुरुंगामधलं सीसीटीव्ही फुटेज मागवणार असल्याचं समजतंय. कारण आरोपी जेलमध्ये जात असताना गेटवर त्याची झडती घेतली जाते, मात्र असं न होता वाल्मिक कराडला मात्र डायरेक्ट जेलमध्ये पाठवण्यात येतंय. यासोबतच कराडसह इतर आरोपींना देखील दोन दोन तास व्हिडिओ कॉलवर बोलण्यास दिलं जात असून व्हिडिओ कॉलवर नेमकं कोणासोबत बोलतायत आणि कशाबद्दल बोलतायत असा सवाल आता उपस्थित केला जातोय. इतकंच नाही तर जेलमध्ये बसून केज मधलं त्यांचं इतर जे काही बाहेरच्या कामांचं नियोजन आहे ते सुद्धा लावलं जातंय. एका बंद खोलीत सीसीटीव्ही बंद करून त्यांच्या बाहेरच्या लोकांसोबत त्यांची चर्चा होतीये असंही आता समजतंय. देशमुख कुटुंबियांनी केलेल्या आरोपांनुसार कराडला जेलमध्ये नेमक्या कोणकोणत्या नियमबाह्य सुविधा मिळतायत तेही पाहूयात. कराडला कारागृहात मोबाईल फोन वापरण्याची सुविधा मिळतेय. यासोबतच कराड, जयराम चाटे, सिद्धार्थ सोनवणे हे सगळे आरोपी एकाच बराकीत असून अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी पैसे घेऊन या तिघांना एकाच बराकीत ठेवलंय असं सांगितलं जातंय. पैशांच्या देवाणघेवाणीतून कराड हा व्हिडिओ कॉन्फरन्सच्या माध्यमातून बाहेरच्या त्याच्या लोकांशी बोलतो. जेलचे कर्मचारी डोईफोडे आणि सुभेदार चिंचणेंकडून कराडला नियमबाह्य सुविधा पोहोचवल्या जात आहेत. यासोबतच सीसीटीव्ही बंद करून कापड गोदामातून कराड हा डोईफोडे या कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून कारभार चालवत असल्याचंही आता सांगितलं जात आहे. धक्कादायक म्हणजे कैदी भास्कर हा शिलाई कामाच्या निमित्तानं कराडला बाहेरचे निरोप पोहोचवतो. त्यासोबतच दुसरा जेल कर्मचारी ढाकणे हा जेलमधील कराडच्या इतर साथीदारांना चहा, नाश्ता आणि निरोप पोहोचवतो असाही आरोप करण्यात आलाय. धक्कादायक आरोप म्हणजे वकिलांच्या भेटीच्या नावाखाली कराडने पंधरा फेब्रुवारीला त्याच्या इतर बाहेरच्या साथीदारांची भेट घेतली असंही आता बोललं जात आहे. यासोबतच कराडला डोईफोडे आणि ढाकणे या दोन कर्मचाऱ्यांकडून जेलमध्ये तंबाखूजन्य पदार्थ पोहोचवले जात असल्याचं समोर आलंय. या सर्व आरोपांनंतर आता कराड आणि त्याच्या इतर आरोपींना बीड कारागृहात न ठेवता नियमानुसार छत्रपती संभाजीनगर किंवा नाशिक इथे हलवावं अशी मागणी करण्यात येते. या आरोपानंतर विरोधी पक्षातील नेत्यांकडूनही जोरदार टीका करण्यात येते.
मंत्री धनंजय मुंडे यांच्या आदेशावरूनच सर्व आरोपींना व्हीआयपी ट्रीटमेंट मिळत असेल असा आरोप काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी केलाय. तर वाल्मिक कराड आजारी असताना त्याला पंचपक्वान्न दिली जायची, त्याच्या आजूबाजूला आठ पोरं असायची, ते कराडच्या हातापायांना मालिश करायचे, कराडला पंचपक्वान्न दिली जायची. यासोबतच खूनही वाल्मिकनेच करावा आणि जगावंही वाल्मिकनच, आपण वेडे आहोत, आपण वाल्मिकच्या गँगमध्ये सहभागी होण्याचा विचार केला पाहिजे, तसंच महाराष्ट्रात जगायचं असेल तर वाल्मिकच्या गँगमध्ये सामील व्हा अशी खरमरीत टीका राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केली आहे. वाल्मिक कराडला या आधी सुद्धा व्हीआयपी ट्रीटमेंट मिळत असल्याचा आरोप जितेंद्र आव्हाड यांनी वारंवार केला होता. अंजली दमानिया यांनी सुद्धा सरकारवर टीका केल्याचं पाहायला मिळालं. दोन दिवसांपूर्वी स्वारगेट बस स्थानकावर घडलेल्या अत्याचार प्रकरणी पोलिसांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली. त्याआधी देखील पुण्यातील कल्याणी नगरमध्ये अपघात प्रकरणी पोलिसांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली होती. इतकंच नाही तर शिंदे गटाचे नेते तानाजी सावंत यांच्या मुलाच्या कथित अपहरणाच्या प्रकरणात सुद्धा पोलिसांनी प्रेस कॉन्फरन्स घेत माहिती दिलेली. पण आता संतोष देशमुख यांच्या या हत्येप्रकरणी पोलिसांनी एकही प्रेस कॉन्फरन्स का घेतली नाही असा सवाल संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी उपस्थित केलाय. पण तुम्हाला काय वाटतं, आता एवढे सगळे आरोप झाल्यानंतर तरी पोलीस हे देशमुख हत्या प्रकरणात समोर येऊन प्रेस कॉन्फरन्स घेऊन अधिकची माहिती देतील का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि TOD Marathila सबस्क्राईब करा.